Hello everyone, तर आता वाजले आहे दीड. तर जस्ट मी ब्लॉग चालू करते. आज पूर्ण मॉर्निंग खराब झाली आहे आमची, because की आज अ, अभि उठलाच नाही पाणी भरायला आणि आमची जी टाकी आहे ती पण नाही भरली. तर सकाळच खराब झाली, मीन्स पाणीच नाही आहे. एक म्हणजे आता आहे ना जरा म्हणजे जरा पण नाही, एक टोप पण पाणी नव्हता. तर आम्ही अभि जाऊन अभि जाऊन काकींकडून घेऊन आलाय पाणी. तुम्हाला दाखवते आमची टाकी किती पाणी आहे. पाणीच नाहीये टाकीमध्ये, पूर्ण खाली झाली आहे टाकी.
ना भरेल आहे.
अभि कुठे चाललाय?
चल पाणी आणायला.
का आज तू पाणी नाही भरलं ना? एक थेंब पाणी नाही आमच्या घरी आज.
आयुष्य खरंच.
हो, आज झोपून राहिलो मी, डायरेक्ट साडेसात ला.
नाहीये तर अंघोळ
चला.
आमच्याकडे आज पाणीच नाही, एक थेंब पाणी नव्हतं सकाळी. तर फक्त पिण्याचं एक हे होतं, टोप पाणी होता. आणि काल मी आहे ना हंडा भरून आहे ना पाणी बॉ बॉईल करून ठेवलेलं. तर स्कायूनी त्यामध्ये काय केलं, संध्याकाळी आहे ना त्याचे कपडे टाकले हंड्यामध्ये. मी थंड करण्यासाठी इथे रूममध्ये ठेवलेला आणि तो उठला आणि त्यामध्ये काय टाकलं, स्कायूनी कपडा टाकला, त्या कपडे टाकले त्यामध्ये. मग ते वेस्ट गेलं. आणि मला वाटलं की आता सकाळी आता आपण पाणी भरणार आणि मग नंतर पिण्याचं पाणी होऊन जाईल. तर आमच्याकडे जराही पाणी नव्हतं. म्हणून ए स्काय हे स्कायची मस्ती बघा. तर म्हणून कधीही पाणी वेस्ट करू नका. आणि जेव्हा पाणी नसतं ना तेव्हा पाण्याची खरी किंमत कळते. म्हणून पाणी वेस्ट करू नका प्लीज. अनवॉन्टेड पाणी यूज करू नका, वेस्ट करू नका. आणि चला आता मी जेवण तर झालंय. सकाळी नाश्ता पण नाश्ता पण स्कायूला दूध चपाती दिली आणि मी आणि अभिनी तर ब्रेड बटर खाल्ला, ब्रेड बटर आणि चाय. आज काही नाश्ता बनवला नाही कारण की सकाळ सकाळच पाणी नव्हतं. काकींकडून दोन हंडे पाणी आणले, आता बघूया नसेल तर अजून पाणी घेऊन येऊ. आणि जेवण मी बनवले डाळ भात, दोन्ही टायमाचा बनवून टाकलाय डाळ भात, कारण की आहे ना मला जास्त भांडी काढायची नाही, पाणी नाही आहे. आणि डाळ भात बनायला बॉईल एग बनवलंय, बॉईल एग बनवलंय, स्कायू चपाती बनवले. तर असं आहे, संध्याकाळी आम्ही खाणार आहे डाळ राईस आणि ऑमलेट. अभि बोलत होता की आहे ना आपण बाहेरून ऑर्डर करूया. मी बोलली कशाला उगाच बाहेरून ऑर्डर करूया, उद्या पण आपण बाहेर जाणार आहे, बाहेर खाणं होणार नाही, रोज रोज काय बाहेरचं खायचं. सो स्कायू, सो चला. हो, तर आता वाजले साडेपाच. मी माझा चहा करून घेतलाय आणि ते बघा स्कायू अँड स्कायूची डॅडी झोपले आहे, तर मी चहा पिऊन घेते आणि ते उठतील साडे साडेसहा सहा वाजेपर्यंत उठतील. मग बघूया, स्कायूला नाश्ता बनवते. चला, मी माझा चहा एन्जॉय करते विथ रेन. थोडा थोडा पाऊस पडतोय. चला, मी चहा पिते. उठलाय डॅडी पण उठले. डॅडी बघतात ते मॅच. स्कायू बुक रीड करतोय. रीड करून दाखव. ई फॉर हा व्हेरी.
अजून एक बाउंड्री. अरे जय जय.
आणि इथे मी ठेवले स्कायूची नाचणी सत्व.
आउट आउट यार.
मॅच एकदम रंगात रंगली आहे.
तीन ball, dot ball, dot ball.
ओ ओ my God, दोन बॉल दहा रन पाहिजे.
एक एक दोन बॉल दहा, दोन बॉल दहा.
ओ my God,
ओ, एक बॉल डॉट पाहिजे, एक बॉल.
शट यार.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. होणार, होणार, होणार. गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. हा, दोन बॉल दहा.
ओ Out! Yes! काय आउट!
Yes!
ये डिक्की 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 आउट. आता किती
एक बॉल नऊ.
इम्पॉसिबल आहे, जिंकलो.
नाही.
हिंदू जिंकलो ना, काय आता.
नाही, एक बॉल नाही. अरे काय वाईट नो बॉल काय पण टाकेल. एक बॉल बाकी आहे.
हिंदू सता हमारा. अरे
पटाका.
कसं डान्स करणार बाहेर जाऊन आपण? Dicky dicky.
चल बाबू, very good.
Come on India. हा, कम ऑन इंडिया बोल, कम ऑन इंडिया. दादा हा.
बघ तिकडे. गणपती बाप्पा मोरया.
ये स्काई, आपण जिंकलो. वाव. दादा पण सेलिब्रेशन करत. ये जातो बाय.
हॅलो एव्हरीवन, तर आता रात्र झाली आहे, आता झोपायची तयारी झाली आहे आणि आजची जी मॅच झाली आज खूप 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 धमाल आली मॅच बघता बघता. असं म्हणजे एकदम लास्ट बोलतात ना, थरारक विजय घेतला आज, एकदम खुश झालो. फायनली वर्ल्ड कप जिंकले इंडिया आणि खूप सेलिब्रेशन चाललेलं, सगळे बाईक घेऊन हे ते चाललेलं, नाचत होते, ढोल ताशा फटाके फुटत होते, खूप मजा आली एकदम. संध्याकाळ पूर्ण एकदम मॅचमध्ये झाले, एकदम जिंकून खूप आनंद झाला. तर आता लवकर परत झोपतोय. उद्या जसं तुम्ही आ- कालचा ब्लॉग बघितलात, आम्ही विचार केलेला उद्या फिरायला जायचं, उद्या मॉर्निंगला, रविवार आहे तर. तर अ, उद्या सकाळी लवकर उठू आणि जाऊ अ, बहुतेक आठ नऊ वाजता जवळच बोरिवलीला साईडला. आणि आज पूर्ण दिवस उद्याचा पूर्ण तिथेच घालू फॅमिलीसहित. तुम्हाला नक्कीच तो व्लॉग दाखवू आम्ही उद्या की कसे फिरू आणि कसे सगळे एन्जॉय करू आणि काय ते, तो तुम्ही नक्कीच बघाल. अ, आणि आज पुरता मी तुमची सगळे रजा घेतो. गुड नाईट एव्हरीवन, काळजी घ्या, आपण उद्या भेटू. Okay, bye.